थांबा ना, ही पॅन्ट पहा ना किती भारी आहे.
शिप.
तीन आहे ना, एक एक वर दोन.
अरे पोपटी कलरचे कुठं पॅन्ट घालतो?
राम राम डेपुटी, काय चाललंय रे?
ती पोपटी कलर आहे.
अयो.
काय नाही, राम राम.
काय करता?
अहो हे बाळ आमचं ऑनलाईन बघतं, पॅन्टी टी शर्ट नाद धरतं.
ए ठीक आहे, अरे ऑनलाईन कुठं खरेदी करतो?
काय
ते फसगत होईल ना,
लय भारी पॅन्ट आहे.
स्थानिक दुकानदारांना महत्व द्यायचं. करोना काळात आपण त्यांच्याच भरोश्यावर होतो का हो? दिलं कोणी आणून ऑनलाईन खायला आपल्याला?
होता आला दुकान आपल्या फाटीवर किती दुकान आहे तिथं नाही तुला पटायचं, ऑनलाईन पटत देत तुला.
मग
फसगत झाल्यावर काय करायचं, पैसे गेले.
पळ चहा सांग, गेला कोरा चहा सांग.
कोरा
कोरा. अरे भाऊ दूध नाही आम्हाला, एक तर ती म्हैस गाभण असल्यापासून दूध नाही.
बरं झालं बापा अण्णा.
एवढं आहे गड्या, एवढं सगळं हे करावं लागेल ना काहीतरी.
अहो हाय आता
दुधाची सोय करा राव डेपुटी तुम्ही.
आणि तुमच्याकडे म्हैस होती ना?
म्हैस गाभण आहे आता, कुठं थोड्या करता परत दुसरी म्हैस घेतो का? म्हणलं काढ काही दिवस गेला, म्हणलं कोरा पिऊ आणि पाहुणे रावळे आले आणतो आम्ही दूध.
पण पण तुम्ही आहे ना म्हशी दूध नका खात जाऊ, चांगलं नसतं. मी जड होतो अण्णा, सांगा बरं तुम्ही यांना.
सवय लागली रे. मस्त गाईचं दूध चांगलं आहे, मला मस्त गिर गाईचं आवडतंय, पण कुठून आणतो गिर गाय?
हा तो प्रश्न आहे भाऊ,
हा
अहो गिरगाय आहे ना आपल्या गावात, गिरगाई सारखं तर तूप दूध विषयच नाही का, एकदम आयुर्वेदिक.
कुठं? अरे सगळं चांगलं आहे, मे बी माहिती बघ ऐकले तर गिर गाईचे,
शरीराला चांगलं.
मग
पण आणतो कुठून गिर गाय?
बघा आता ते म्हणतात ना का खेत का सांग गावाला वासा, आपल्या दारात ही गिरगाय
कोणाकडे? तू का आणली गिर गाय?
जाल्या.
अरे हा,
अरे हा जालेकडे आहे खरं गिर गाय.
मग
अरे ज्याला आमची काम धेनू लय भारी गाई राव,
हा
तिला आहे ना,
दूध एवढं आहे राव, ते दूधही चांगलं, ज्याल्याची गाई एक नंबर आहे भाऊ गावात,
खात्री खानदानीची एकदम गाय, तुम्हाला सांग दूध बीध एकदम. आता अण्णाला तर माहिती आहे, अण्णाला रतीबची.
एकदम एकदम मस्त गाई राव. खरं डोकं लावायचं का?
पण ते जाल्या मला तो गाय देईन का त्याला सवय बाय बाय त्याच्या चुलत्याला भेटलेली ती गाय आणि ते महाराजांकडून
अहो डेपू, अहो बरोबर आहे, पण तुम्हाला माहिती आहे का आता चाऱ्याचा किती मोठा प्रश्न आहे जाल्या पुढं, तो कसा सांभाळीन? आणि तुम्हाला काय करायचं, मी आहे ना, मी बरोबर त्याला हे करतो की तुम्हाला द्यायला लावतो गाय ती, तुझ्या दारात जाण्यापेक्षा डेपुटीच्या घरी जाईन, चांगली राहीन.
काय काही हरकत नाही. हा मुद्दा मलाही आवड आहे बरं का, गिरगाईचं दूध एक नंबर आहे.
हा मग हा
ते आत्ताच येईल ना मागे एक महिना झाला. पण जाल्या देईन का?
100% देईन. फक्त तुम्हाला सांगतो, मला 1000 रुपये द्यावा लागते ना तुम्हाला, मी सौदा जोडून देतो.
बघा दलाल,
हो डेपुटी,
कमिशन दलाली
हा लगेच कमिशन मुळे मारा मा.
अहो अण्णा, मी जर हातोहात विकली ना कुठं 5-10 हजार रुपये सहज काढीन तिच्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे का? पण मी आपले माणसं आहे म्हणून चला बुवा, तुमचा काही सौदा हो मी कमीत
बरं
जाऊ दे, काय हरकत नाही डेपुटी.
कमी करून देईन, मला वरच्यावर 1000 द्या.
हा म्हणा, हा म्हणा, हा म्हणा तुम्ही, चांगलं आहे ते, चांगला विषय, काय हरकत नाही हो.
बरं ठीक आहे ठीक आहे, तुला 1000 रुपये दिले आणि कर हे बघ केवढ्याला म्हणतोय.
चला मग लई घरी जाऊ आपण.
कुठं घरी?
मग
शाबास रे पट्ट्या, घरी नाही सावद्याला येऊ शकत. त्याची बायको मला माहिती आहे भाऊ, वास्कोन मगरी सारखी धावती, तिथं
हा
हे आहे
सौदा नाही होणार.
तेवढं आहे बाबा, पायजमा नाही ठेवायची तिला
हा
लय तोंडोळ आहे.
कळत.
ती बाय लय तोंडळ ती बाई बाई नको बाबा. तू एक काम कर, ज्याला जर इकडं आणत असला इथे सौदा करत असला बघ, हा तुला 1000 नाही 1200 देतो मी दलाली, बरं का?
जमन ना मग मी काय करतो, लगेच जातो आणि जाल्याला घेऊन येतो. नाही 1200 नको, 1000 मागितले बाद झाले आपल्याला, काही नाही,
हा पण जर काय जर भेटली तर चांगलंच आहे, मला काय प्रॉब्लेम.
आणि तो ऐकन नाही, याचा मित्रच येतो ऐकन, द्यायला ऐकन द्यायला काय शब्दाच्या पुढे नाही श्यामाच्या.
मी बरोबर करतो ना, तुम्ही काय टेन्शन घ्या, तुम्ही इथंच थांबा, मी आत्ता जाऊन जाल्याला घेऊन येतो.
बरं ये जा.
हा लगेच अण्णा आलो मी बरं का.
हा लवकर ये.
दलाली म्हणजे लय पळाला भाऊ. अण्णा गाय चांगली आहे बरं का, जर गाय आली ना महा दुधाचा.
गाई एक नंबर काम देणू बाबा, काम देणू, बाकी काय दुसरा शब्दच नाही.
हा
अरे कमन एवढं ती गेली ना ती चारा आणायला.
काय झालू शेठ, शेळी संग पाहतो काय?
अरे काय घरात गेलं का त्या बायाची किरकिर इथं आलं की हे एवढ्याच्यात शर्ट आता त्यांना बी खायला नाही ना, त्याच्यामुळं काय
चारा टाकायचा ना काही तो हा?
गेली ना ती आणायला शिवरीचा पाळा.
होय, घास बीस नाही का तुझ्याकडं?
बाय हा घास काय तरी पाणीच नाही राहिले प्यायला, आणि कुठून घास टाकी तू?
होय, आणि मग ते गिरगाईला काय खाऊ घालतो तू?
हा बस ना. हा
गिरगाईला काय खाऊ घालतो?
कुठं काय आहे? आणि तो लोकांचे आपले थोडे पाचोळे एकात इकून तिकून करतो गोळा थोडंफार टाकी
हायला अवघडच आहे. परवडन का तुला मग तिला असा विकाचा चारा आणून घातला तर?
परवडून आता घ्यायची कस तरी सांभाळून काय.
मी काय म्हणतो, विकून टाकायची.
काय ए श्याम्या, कुठं गाई किती का काय ते सगळं बायाच्या हातात आहे.
काय बायाच्या हातात आहे?
मग
हा तेवढं घाबरतो काय बायाला? अरे कडी लावून घ्यायची आणि चिमटायची धरून चांगली.
अरे चिमटायची साधी कडीचा कोंडा वाजला ना मी आले हो. अरे ती कडा तर तोडून काढी तिथं सगळे कोंडा सहित बाहेर.
आयला मी म्हणलं चांगला तुला, मी म्हणलं पावा गाय गाय देऊन टाकायची, चार पैसे येतील.
बघतो बरं का तिला विचारून.
तिला काय विचारायचंय? तुला सांगतो हे बघ, तू ऐकून मला रुपया दलाली नको. हा तू फक्त सांग केवढ्याला द्यायची गाय.
अरे उन्हाळ्यात कोण घ्यायचंय आपल्या गाईला?
मी आहे ना, तुला पैसे बोल फक्त किती पाहिजेत गायची.
60,000 रुपयाला गेली तर देऊन टाकू श्यामी आपण.
60,000त?
हा
हा लय होती तरी हे.
55 60 55 या मेळ्यात बसली तर देऊन टाकू. जाऊ दे, आपल्याला लय महाग बसलेली.
होय बरं हे बघ, मी तो ऐकून रुपया घेणार नाही तुला सांगतो.
मग
तू जेवढ्यात जाईन ना तेवढा तो फायदा करून देईन मी. 60 तर 60, 55 तर 55, बस का?
आपण गिराईक कुठं भेटन तुला?
डेपुटी
काय सांगतो डेपुटीला काय घ्यायची काय?
मग गरज आहे त्यांना जुवाची, त्यांची म्हैस आटली ना आता.
ए, लय मालदार आहे बरं का पार्टी, सोडूच नको.
हा तू अजिबात माग हटायचंच नाही तुला सांगतो.
नाही नाही, मी अंगात आणीन तो स्वांग आणायचं.
तू म्हणजे कमी करायचीच नाही. जमलं म्हणून सौदा फायनल करून टाकू लगेच.
<laughs> चालतंय
लगेच चल, घरी बसलेत मी अण्णा ती.
तिथं चल.
हा मग चल. हा
अर्धा पाऊण तास झाला अजून ये नाही.
ना ना येईन श्यामा येईन त्या काळी जालू कसं बाहेर गेला असला कुठं तो.
जाल्याचा पत्ता नसतो घरी.
पण ते चांगलं डोकं लावलं.
नाहीतर भेटले तर अण्णाला चांगलं झालं. आणि जे तर बाजारात काय आले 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 ये ये.
हा चल.
आहे काय नाव घ्यायला आला बस जालू.
आला का जालू, ये. काय म्हणतोय, द्यायचं म्हणतो मग
काय म्हणायचंय मग? द्यायची म्हणला ना.
बरं झालं बुवा. तो ही चायन द्यायची.
हा बघा आता त्याला काय आता कवर सांभाळत तिला तरी
घरी घरी बोलणं केलं का?
केलं ना,
हा
घरी आला असतो भाऊ सौद्याला, पण तोही भावाने नाही चांगली. म्हणलं बाबा आम्हाला बाडबाड करायची, म्हणलं इथं घेऊन ये. ऐका नाही विचारलं का मंडळीला, विचारलं का?
विचारून आले मी मंडळीला,
हा जरा अशी दाबात ठेवायचं आहे काही गोष्टी यावरात बायकाला नाही पडून द्यायचं काही, तर आपण थोडं हा तेवढं आहे म्हणायला.
त्याच्यामुळे तुमच्या इकडे आलोय ना घरी.
बरं काय अण्णा, दोन तुकड्यात झालं पाहिजे बुवा.
हा ना, कसं काय तू काय काय मत आहे तू, किती तुला किती अपेक्षित आहे बा सांगा आम्हाला.
काय बोल, काय इच्छा आहे तुझी? हा
हे बघ घरीच चालली काय, आपल्याच घरी, कुठं लांब नाही चालली तुला
हा काय
हा
सांगतो.
एवढे काय लय पैसे थोडी सांगणार आहे मी, आपल्या घरी चालली म्हणल्यावर काय.
तुला रोज गाय बघायला भेटेल माहिती तिथं.
हा, आणि 2-4 दिवस धारा काढायला यालाच बोलू आपण.
हा नाही जरा सव
नाही येईन येईन.
हा हा, थोडे दिवस तू
लागोस तर त्याला बोल, त्याला जेवा लागल.
नाही भाऊ, मी नाही येणार सवर, तुम्ही तिकडे बघा.
अरे 2-3 दिवस तो जरा 2-3 दिवस ये फक्त.
तुला दुधाचा चहा पाजू जालू, आज काय करीत रे?
नाही नाही, तुम्ही तुमचे दार काढा एकदा, तुमच्या दारात लक्ष्मी आली, मी कायला काढू?
बरं बरं ठीक आहे चालेल. का सावध सांग.
चल ठीक आहे.
दे 55,000.
अरे काय रे, दोन दोन गायाचं बोलतो राव तू, दोन गायाची किंमत सांगितली यांनी.
असं आहे बघ,
आज काय करत रे?
हे असं आहे. मग मला दुधाची गरज आहे म्हणून तुम्ही काही सांगायला लागले.
झाले असं करून गेलं.
आपला माणूस आहे डेपोटी.
मला म्हणला ती 60ला द्यायची नाही झाला का पुढे की 55 म्हणला.
हे बघितलं का? आहे का ह्यो
अरे येतो
तसं नाही म्हणजे, अहो तसं नाही, मग मग व्यवहारात पडायचं कसं?
मालकापेक्षा जास्त.
असं नाही करायला पाहिजे त्यांनी. मला तिथं म्हणला 60 पर्यंत देऊ बा आपण, आणि इथं आलं की 55, म्हणजे तुम्हाला पाहिलं का 55? मला काही देत दलाल नाही घ्यायची, मी त्याला तेच सांगितले. पण व्यवहार नीट करावं ना. याला काय समजायचं? मी आता सांग, याला 60ला द्यायची का 55ला द्यायची?
मग आता ह्यो लय पक्का बाजारावानी काढायला लागला बा घोडेगावच्या. हा पक्क लगेच एक गाय गावातच द्यायची.
पक्के. आपल्याला वाटलं आपण गाव चालितो, गाव वाडा चालितो, आपल्या पुढचे आहेत.
हा ना आपल्या पुढचे येत
गाय कशी आहे आणि गिरगाय भेटती का रे श्याम्या कुठं? अरे किती बाजार आणले तरी गिरगाय भेटणार नाही डेपुटी.
दादा. आता मस्त गिरगाय आले तर पण आम्हाला बाजारात खात्रीची घ्यायची म्हणून
बघ तुम्ही बोला, जाऊ द्या अण्णा, तुम्ही बोला, जाऊ द्या.
ते मला वाटत आहे भाऊ 40ला तोडावा यावा.
अण्णा काय जिबीला हाडबीड आहे का नाही? नसले 55 द्यायचे, 60 ला द्या.
अहो काय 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 आलंय?
60,000 द्या. काय होतंय ते 5,000 एक्स्ट्रा दिल्याने?
हे असं आहे. ते म्हणते ना एखाद्याला गरज असली का लय होते तर.
नाही गरज ए
श्यामा,
अण्णा बरोबर बोलले तर 40,000 देऊन टाक,
झाले असं करू
हा
40,000 देऊन टाक.
नाही नाही डेपुटी, 40 मध्ये कशी काय गिर काही तुम्हाला सांगा बरं तुम्ही.
नाही होणार, काय होणार नाही 40.
तू माझ्या बाजूने त्याच्या बाजूने मग
अहो तुमच्याच बाजूनी मी, पण मग असं नाही ना लगेच लगेच वाढून म्हणजे
काय तो मत काय, किती तुला किती अपेक्षित आहे खरं सांग जालू?
मी घेतले तर 55 नाही तर 60 घे.
है का?
हे बघ बधीर आहे का काय?
ए तू तू शांत बस बरं, झालं तुला एकदा काही कळत नाही व्यवहारातलं, असं दोन बाजू बोलत नाही अण्णा. मी बोलतो मध्ये शब्द टाकतो, तुम्ही मान द्यायचा, तुम्हाला सांगतो मी. बस का?
बोल बोल बोल.
तू 55 म्हणतो ना, हे बघ शुभ आकडा ठेवा, 51 मध्ये फायनल करून
हा
हे श्याम आहे, 50,000 कुठं काय असती काय येडे का काय?
टाका. 50 नाही म्हणलो मी,
मग
आयला खरं सांगू का,
51 म्हणलो, 51.
<laughs> असं म्हण, 51ला सोडून टाकतो काय?
45च्या पुढचं आहे ना आम्हाला जड जात आहे. 45च्या पुढची तुमची किंमत आहे ना 6,000 जड जाते बरं का जालू, चुकीचं होतंय तू.
नका घेऊ आम्ही
अण्णा हे दोघं ठरूनच आले ते, यांच्या डोक्यात 51 ठरूनच आले ते.
हो डेपुटी
तू काय सांगतो मला? तो डोळ्यात तुमच्या दोघं कळत नाही मला.
बघ तुला म्हणलं होतं हे डेपुटी काय आपल्या सोबत व्यवहार करणार नाही.
बरं अण्णा जित्रा खात्रीच आहे. ठीक आहे 51 ते 51. चल हा चला.
द्यायचे?
आणि लगेच गाय घेऊन यायची, गाय लगेच घेऊन यायची.
51 फायनल हा.
लगेच आणा पैसे, लगेच
चला.
चाल चाल चल तू.
द्या, काय घेऊन या खोटीवर.
चला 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 जाय.
अरे इथं यावराला काय खोटे काय?
नाही नाही, खोटीवर द्यायचे बुवा पैसे, पैसे मी नाही काय सोडणार.
अरे इथं तुला 51 अजून 50 वापरायला देऊ.
अरे दादा गाय दारात येऊ दे, लगेच पैसे घे. तुला इसर देतो मी घरी तो या.
हा चल चल चल.
माणसं माणसं ओळख जालू, आज काय करीत रे?
नाही दे मी आहे ना मधी, चला चला.
मी काय म्हणतोय, तू येऊच नको, आम्ही तिघं जाऊन जातो, गाय घेऊन येतो. तू काय कर, तेवढी माझ्या गोठ्यातली पलीकडची वाघार आहे ना, तिचा खुटा मोकळा कर, तिला पलीकडे बांध, लागलं तर बाहेर बांध तिला.
यावर
अरे व्यवहार झाला, तुला देतो ना 1000 रुपये दलाली.
हा
हा 1000 ठरलेली आमच्याकडून, जे खरं आहे ते सांगायचं.
नाही त्याच्याकडून नाही घेणार मी म्हणलो.
हा मी देणार आहे तुला. तू काय कर तेवढं हे कर आणि आम्ही तो पण लगेच गाय घेऊन येतो.
डेपुटी तुमचं टोन ऐकलं का हो?
आम्ही घेऊन
तू आणि चल.
हा शेजारी विचारित होता.
चाल ते तू.
मी तर बरं का आलत नाही मी इथून.
हा हा
डेपुटी सोनं आहे माझी गाय म्हणजे सोनं.
हा. अरे भाऊ, दुधामुळं गिर गाईचं दूध चांगलं, आणि तुला सांगतो तू बीप घरी होईन म्हणून मी डोकं
हा
हो अरे अरे जोरात रे, चांगलं काम केलं का डेपुटी.
लावलंय. जोरात जोरात काय चांगलं, गरीब आहे गरीब आहे गाड्या काय.
मला विकायची नव्हती बरं का, लक्ष्मी होती.
हा.
बायको आली ना ती म्हणली मी काय गायला खायला बिल नाही टाकणार आता, ही विकून टाक पहिली.
ए शामराव, अण्णा कुठे गेले रे?
हाय ना हाय. अण्णा ते वासरू आणतात ना मागून.
मग शिक तू काय पुढे झालता,
मी इथेच होतो ना मी.
मग आमच्या बरोबर आला नाही.
वहिनी कशी आहे गाय आता, नुसतं खाता दही आणि तूप आणि दूध.
<laughs> चालू भाऊ, तुमच्या आशीर्वादानेच आहे. पण चालू.
बघा तुमच्या दारात आले आले हागरी.
हा
हा पावन होणार काय.
मी काय म्हणतोय, 2-3 दिवस आहे ना धार काढायला ये मला जरा, माझा जरा थोडा ह्या भाऊ सूर तो आता सवय तिला.
बर चालतोय, दोनदा म्हणले तुम्ही डेपुटी, मी 100% येणार आता.
हा जालू भाऊ. काय चांगली जालू भाऊच्या हे नाही भेटले भाऊ, काय वावळून घे तिला, पाणी वाटलं मारलं का
करा श्यामबा म्हसोबा आहे त्याचा, यावर पाणी केलं नाही का तू?
हा मग केला ना याड्या
गाई माते भरभराट होऊ दे आमची काम देनो.
काम देणू काय ती अण्णा म्हणते तसं.
चल बांधू गोट्यात.
काय करते?
काय नाही बसले.
म्हणजे टेन्शन मध्ये बसली.
तर काय सांगू तुम्हाला, आपली गाय विकून ठेवली तुम्ही. मला गाय नाही तर नुसतं घर सुन सुन झाले. हंबारडा फोडायची, पाक लेकरू कसं बोलवतं आईला तशी मला बोलवल्यागत करायची. मला सारखं आठवण येते, चल बाई तिला खायला टाकावं, चल बाई तिला पाणी द्यावं, बघते तर दारात नसती ती. कशाला तुम्ही डेपुटीला विकली बरं ती गाय?
आता इकली काय करावं मग?
मग तुम्हाला अडचण होती, मी म्हणलो होतं माझं मंगळसूत्र गहाण ठेवा नाही तर मोडा, पण गाईला विकू नका. पण माझं ऐकत आहे का तुम्ही?
खरे रुपये गाय गेल्यापासून सगळं दार बी सुन सुन वाटते मला, मला बी करमत नाही.
मग अहो दूध येत होतं, शेण होत होतं, खत होत होतं, सगळं होत होतं. मग त्यापेक्षा पण महत्वाचं त्या गाईने जीव किती लावला होता हो आपल्याला. हा आपल्यासाठी ती लेकरूच होतं.
हा ना.
ते काय मला माहिती नाही, तुम्ही जावा आणि डेपुटीकडनं गाय घेऊन या. त्यांच्या हातापाया पडा, त्यांना चार पैसे जास्त द्या, काही करा, मला काय माहिती नाही, पण मला आजच्या आज गाय घरी पाहिजे. जावा तुम्ही.
चालतंय म्हणूनच बघतो.
हा हा, आणि गाय आणल्याशिवाय घरी येऊ नका.
हा
अरे जालू ये ये बस.
हो निवांत बसले अण्णा.
हा लय सकाळीच रे भाऊ.
काय नाही, तुम्हाला एक बोलायचं होतं अण्णा.
हा
तुम्हाला बोलायचं होतं म्हणलं एक.
काय रे भाऊ?
अहो ती गाय गेली ना, 2-4 दिवस झाले, दावणले सुनी सुनी वाटत हो.
अरे पण आता व्यवहार झाला, इकली, 2-4 दिवस तू पिळायला जातोय, पैसे सगळे रोखीने घेतले, नाही तर आता कसं काय तू नाराज होत राहतो?
ते माझं झालं, मी कसं ऍडजस्ट करीन, पण बायको बिले सुकून बसली हो अण्णा.
ती लगेच सगळं दिसत आहे तिच्या ह्याच्या अंगावर बिन चारे बिन.
अरे पण जालू यावर काय सांगतो, पैसे घेतले त्याच्या दावणीला बांधली डेपोटीच्या, 4-5 दिवस झाले. हा कसं आता काय करतो मग?
बघा ना एकदा तुम्ही म्हणून बघा ना डेपुटीला मागत येतात का काय काय.
माग माग घ्यायचं.
हा ना, लय दावून सुनी वाटत अण्णा मला बी, मी भाकर नाही जात.
ए जालू, अरे यावर काय सांगतो जालू, असं कुठं झालं का रे का? तू सगळे पैसे घेतले आणि तू म्हणतो मुद्दल घेतल्यावर माग ते.
बघा एकदा शब्द टाका ना राव डेपुटीला, माझ्यासाठी तरी टाका अण्णा.
मग तुम्ही दोघं नवरा बायको नाराज आहेत का लई?
हा ना, माय बायकोला मन लागाना, माझं मन लागाना, गाय गाय पाहिजे भू दारात.
आयला जरा अवघड आहे बरं का हे, रीत नाही बरं काही. पण बघू आपण आता डेपोटी ऐकलं तर मी म्हणतो, पण आज मला काम आहे गाड्या जरा शेतात बरं का. उद्या सकाळी ये, नाही तर उद्या दुपारी जाऊ मग.
चालतंय हो, तुमच्या सवडीवर उद्या दुपारी तर उद्या दुपारी.
ए तू काय पण काय काय लय बरीच पाडी तर गाड्या ही रीत आहे होय रे.
नाही, एकदा शब्द टाका डेपुटीला.
बरं बोलतो बोलतो जाऊन चालते आता तुझ्यासाठी म्हणू ना, त्या तुझ्या बायकोसाठी बोलतो. उद्या ये, आज मला काम आहे जरा.
चालतंय, सांगू जाऊ का मी?
हा ए आम्ही डबा दी ग. हा हा
चल जाऊ का मग? ध्यान करून या बरं का अण्णा, मला करमतच नाही काय गायशिवाय.
हा उद्या देतो भाऊ. जाऊ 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 बघू आपण आता. आता हे चुकीचं आहे पण तुझ्यासाठी. हा जा ए डबान. डेपुटी काय रे यार, काय भांडणं झाले काय ज्योतीचे तुये पाडा काय कुठं मग तू
नाही नाही ज्योतिष काय आता लय अवघड आहे, जाऊ द्या. काय आता हा ना, इथं चांगला दणका बसला, इथं वेळ लागलाय.
लय लागले रे.
ते आता न सांगितलेलंच बरं.
काय काय झालं चांगलं
काय झालं?
डोळा वाचला, आता काय सांगू तू, जाऊ दे जाऊ दे आता काय.
हा काय सांगतो म्हणजे लय हाणलं काय वहिनीने?
थोड्या वेळ गेलो ते
वहिनी काय लहानीन यायला ती एवढी हे करत असते का कुठं? काही आपली चेष्टा करता बघ. अन्न करायला लागले, तू करायला लागलं.
ते चांगलंच मार दिसतो रे.
हा ना, इथं दणका बसलाय आणि इथं लागलाय.
डोळा वाचला म्हणायचं काय
लय डोळा वाचला, डोळा म्हणजे इथं बसला असता मेंदूला हे झालं असतं. मी काय आणतोय चालू, ती काय जातो घेऊन,
काय काय सांगता? <laughs> गाय
एवढा कुमकुत झाला, जा घेऊन तुला जाऊ दे. ती माय इथं काय राय ना.
का बरं?
का खरंच म्हणता डेपुटी?
आता खरं सांगतो तुम्हाला काय आलं, 2-4 दिवस हे दूध काढायला आला, याला दूध दिलं आणि मी म्हणलं सकाळी याला म्हणलं नको येऊ म्हणून मी येता ही म्हणली जा बादली घेऊन आणि काढा, मला बसून दिलं. आणि जे जोरात लाट टाकली अण्णा, तुम्हाला काय सांगायचं, इथं ना अशी फटक्यात लाट बसली, नको नको झाली. हे हाडे ना 100% क्रॅक असणार आहे बरं का, कारण की इथं लय दणका बसलेला आहे. मी आपलं राखत राखत नाही, नॉर्मल आलं तर बरं का थोडं, लय टोला जबरदस्त बसला.
नाकातून रागत नाही येत ना आता?
आणि नंतर गाय मागं बांधलेली इथं.
हो डेपुटी, कुठं बांधलेली गाय?
ए अरे आज कसं काय यार, ते पाहू ना काय त्या डेपुटीचं काय होऊन बसलं असतं.
नाही, याच्या हातावर आलेली ती.
माझ्या हातावर होती ती.
आणि ती गाय आहे ना, ती इथं माहीत आल्यापासून चारा खायना, ह्यो आला का चारा टाकला तेवढ्या पुरती खाती आणि नंतर गेला का हमरत राहते निसती.
खरं सांग का डेपुटी तुम्हाला, गाय ऐकल्यापासून आहे ना आमच्या घरात आहे ना लय किरकिर बी वाढली होती. आमच्या दोघांचं पटत नव्हतं. जर कुठून फिरून आलं ना मला लय सुनं सुनं वाटायचं, जाणार पाहिजे ना दारात.
नाही, हे बळजबरीने श्यामेने मला भरी घातलं बरं का. दुसऱ्याच्या दारातलं जित्राप सोडून आणलं, याची बायको नको म्हणतो ती याला इको म्हणून, पण मला याला दोन पैशाची लालच दाखिली म्या आणि जित्रा बोडून आणलं ते माय इथं राहणार. आणि काय होतं अण्णा माहिती का, आपण जेवढं जित्राबावर प्रेम करतो ना तेवढीच सवय लागली असती. ती गाई इथं नुसती भिरी भिरी बघत. आता हिनं सोन्यासारखा घात घातला, हिनं कणिक हे नेवली, चपात्याचा मलिदा केला तरी गाय खायना. आणि जाल्याची जाल्या आल्या का जाल्याच्या हाताने लिंबाचा ढाकळा सकट खाईन.
ती सवय लागलेली आहे त्या मालकाची गाय तिला.
माझ्या हातावर आहे.
जाऊ दे, हे मा थोड्या वेळ निभावलं ते ज्याचं नशीब, ज्याची लक्ष्मी ज्याच्या त्याच्या घरी गेलेली बरी. हे जालू, तुला मी पैसे दिले, तू जर खर्च झाले असले तर मला नंतर दी किंवा देऊ नको भो, ते जित्राप घेऊन जाय. मी मारता मारता वाचलो, तोही लक्ष्मी तुला.
नाही ना.
आयला हे त्या सौद्याला मी होतो राव, ते पाप लागला असतं मला हे.
हाय मग नाही अण्णा, खरंच आपल्याला ना ते आपण म्हणतो ना, हा मुख्या चित्राबादला वाचा नसती, पण एखाद्या मालकाकडून जर दुसरीकडे गेली ना तर ती नाही राहत.
मुख्या चित्राबाचं राव.
माणूस समजा राहील तो राहिला असता महिन्यानी, पण चित्राबाला आयुष्यभर तिच्या मनात राहिला असतो, जीव लावलाय लहानपणापासून तिला.
हा, तुमचे पैसे सगळे देऊन टाकीन, सोनीचे पैसे मला काय पाचायचे नाही भाऊ घेतलेले.
नाही तू कावा द्यायच ते दे, वाचलो मी.
नाही नाही, तुमचे पै ना पै देऊन टाकीन.
जाऊन द्यायची का मागं जाऊन द्यायची?
नाही नाही घेऊन जाय मागच्या कोट्यात, हा जा घेऊन.
कुठं बांधलेली? मागच्या मागे का? मी जातो भाऊ.
दुधाचा प्रश्न
नाही जाय चालू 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 इकडे एक मिनिट.
इकडे इकडे
फक्त आता माझ्याकडे एक कृपा कर, आता आम्हाला 2-4 दिवसापासून लागली दुधाची सवतीच्या, मला आहे ना रोजचं सकाळी 1 लिटर आणि संध्याकाळी 1 लिटर आणून देत जा, बस तेवढंच दे.
काय? हा, 100% आणून देईन.
आणि मी म्हणतो ते पैसे त्याच्यात फेडून घे, पैसे देऊच नको जा.
हा चालतंय अण्णा, जाऊ का? तिला घरी घेऊन जातो भाऊ.
बाबू त्याला ते वाचले लेकरू ते.
अण्णा भयानक गाय ती, चित्राबाला सवय लागली असती, मी गेलो असतो इथं, जर इथं लटवाला जर इथं बसला असता, हा आज कोणचं दूध पडलं असतं ते.
हा ना राव, तेवढं दूध केवढं पडलं. नको नको भाऊ, ते रतिबाचं ते महिन्याची महिन्या त्याचा पगार गेलेला परवडा त्या दुधात.
हा हा ना ज्योती, अण्णाला चहा टाक ग.
हा.
सोने चल चल. अरे मी तुझ्या मालक. मला आहे ना तुला विकायचंच नव्हतं, मला करमतच नव्हतं तू माझ्या दारातून गेली म्हणून. तुला आता लय जीव लावीन. हा, तुला खायला लय आणीन.
ह्या उन्हाने तर नको नको केले बाई. काय व्हायला लागले तुम्हाला? असं का वाकडं तिकडं करायला लागलाय? डान्स करता काय?
डान्स करतोय का आता? शिर भरली माझी.
अरे देवा, शिर भरली वय. दे इकडं, मी देते नीट करून. मला येत का?
नको नको, तुला धुसमुसळी.
तू नीट नाही दाबिणार, तू दुसरी शिर भरून ठेवशील.
अहो मला येतंय, तुम्ही नुसतं करू तरी द्या. बसा का मी बघ.
अय नको हात लावू, लय दुखत आहे. चल भाऊ, मी तुझ्या नादी लागलो ना, दुसरी शिर भरायला बसली. मी डॉक्टरकडेच जातो आणि सुई बी मारून येतो.
अहो मला येतंय, कशाला डॉक्टर का पैसे भरता? जेवढे पैसे डॉक्टरला देणार आहे तेवढे मला द्या, मी देतो हे करून.
चल राजमुद्रा राजवीरा, असं उन्हाळ्यात इकडे हिंडायचं नसतंय. हा आपण नंतर आलो असतो ना फेपशी घ्यायला मग. ए ए ए झाल्या, असं का लंगडत चालला तू?
काय रे? लय शिर भरली श्याम्या, अशी शिर दुखती ना, अशी दुखती ना, कुठं कुठं कळ निघती सांगतशी आहे नाही.
होय.
हा.
अरे मग चोळून घ्यायची ना.
कोणा कोण चोळीतो?
काय झालं, बायकोला सांगायचं ना चोळायला.
अरे चोळायला लावलं ती कुठं बी कचा कच दाबी ती येड्या रूम नेवानी राव.
तेवढं आहे बुवा. नेमकं इथं इथं का हात लावून द्यायना रे.
इथं. अय, हा. लयच अशी हो हे झाली.
झाल्या अशी शिरमई भरली तुला सांगतो मी.
हा? मग काय येते तुला हे करता
हा मग मी काय केलं माहितीये का, आपली सुगंधा नाही का, पायाळू आहे ना ती, तुला सांगतो तिने बरोबर अशी नस धरली आणि चोळीली तुला सांगतो.
हा.
आणि दुसऱ्या मिनिटाला लगेच उभं राहिलो मी काटक्यान.
अयो मला रात्रभर झोप नाही ना आली, मग सांगायचं ना.
अरे मग तो म्हणायचा ना मला, मला काय माहिती, तो आता दिसला मग सांगितलं ना तुला म्या. तू एक काम कर, जाय आणि लगेच चोळून घे.
कुठं घरी असन का रे ती आता?
घरीच येते, तिथून आलो मी आता.
हा ना,
हा ह्या पोरी लागल्या येड्यावून करायला, म्हणलं फेपशी द्या मामान, चाऊमिन द्या. म्हणलं बरं चल आलो उन्हाचा आणत इकडे मी.
हाय ना ती घरी?
तू लगेच जाय, तुला सांगतो मी.
जातो मी.
हा चले राजवीर आणि राजमुद्रा चला.
सुगंधा, अय सुगंधा,
काय हो झालं भाऊजी?
माय शिर काढून दे ना.
तुमची शिर काढून देऊ?
हा.
गावातले डॉक्टर भांडलेत का सगळे? डॉक्टरकडे जा ना, त्यांना दाखवा. मला कुठे सांगता शिर काढून द्यायला?
मला कशाला दवाखान्यात लावती, श्याम्या मानला होता तू पायाळू आहे म्हणून.
त्या शामरावची मी एकदा काय काढून दिली, त्यांनी खुशाल तुम्हाला सांगून इकडे पाठवलं. बरं मी माझं वजन झापन का तुम्हाला?
लय वजन झेपिले तुझ्या सारखे अशी म्या.
हा म्हणूनच हे अशा नसा भरत्या तुमच्या.
हा.
पडा खाली आडवं, हळू बर का.
हा.
जालू भाऊजी मला तर लय भीती वाटते, जायचं तुमचं कंबर मोडून.
नाही.
हात द्या ना तर मीच पडायची, तुमचं राहायचं बाजूलाच. बघा बर का, हा जरा सांभाळून.
बाबू दा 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 गेल्या गेल्या आता ते खरं नाही.
झालं का? काय हो, काय झालं?
काय नाही, अजून एकदा लावलं मस्त वाटते.
अय्यो.
वहिनी तुला भेटायला धरायला कुठं पावा यांना.
काय खरं नाही या पोराचं.
कल ठीक आहे.
हा बा, ते जाल्याची बायको पाहिली तो?
हा हा गेली आता डेपोटीच्या माळ्यात.
असं का?
हा.
हो, वहिनी इथं भांडे जाते बसल्या बाई.
अरे काय झालं, एवढं का धापा टाकत आलाय?
अहो आता दावावर सापडलं तुम्हाला.
का मला का शोधत होता?
हो ते जाल्याच काय खरं नाही हो.
का?
अहो ते सुधांना वहिनी लय आण राहिले जाल्याला. हो ते पालथं पाडून असा पाय देऊन असा हात ती चंडीचा देवी नाही का अवतार तशी हाणीत होते रास्त्याचा वणी भो बाबो जाल्याला वरडत होता भो.
आणि तू बघितलं काय?
मी पाहिलं माझ्या डोळ्यांनी, आता दावावर सापडवलं आणि तुम्ही इथं रानात.
काय करावं बरं ह्या सुगंधा ताईला? माझ्या नवऱ्याला का म्हणून मोकार हाणत असन? नाही नाही, मी यांना बघते जाता, माझ्या नवऱ्याला आणायला लागले. चल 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 माझ्या बरोबर चल, ह्यांचं बघतेच आता कसं आहे ते. सुगंधा ताई लवकर बाहेर या. का हो तुम्ही माझ्या नवऱ्याला का म्हणून मारलं बरं? हा तुम्ही काय एवढे चांगले वाटत होता?
एवढी का ओरडते? काय मारलं?
खरंच आहो तुम्ही चांगले नाही, पण नुसतं गरीब गायवानी दिसत होता. गरीब गाय नाही पण तुम्ही तुम्हाला भांडणं करायचे तर माझ्याशी करा ना, करा ना भांडणं, मी रिकामीच आहे.
अगं मी केलं काय एवढं काय?
तुम्हाला किती भांडणं करायचे तर तुम्ही का मारलं मग?
अगं तुझ्या नवऱ्याला मी कशाला भांडू?
कशाला का कामाला तुम्हाला पाहिजे, सगळ्यांना पाहिजे, तरी पण तुम्ही मारता.
कधी मारलं मी त्याला? एवढी काय पिसायला कुत्रा आणि भुकू राहिले, सगळं गाव ऐकू राहिले ना पागल.
अहो नशीब समजा की मी गावाला घेऊन आलेला आहे ना, तर तुमचा ना खुरवंडाच केला असता.
माझा काय खुरुंदा केला
तुम्ही मला हे करता का?
अरे अरे
तुमचं
तुझं तर.
अरे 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 थांबा
तुम्ही काय तुमचं काय मध्ये
अरे थांबा थांबा थांबा, अरे भांडू नका, अरे थांबा ना.
हा मग
तुम्ही मध्ये येऊ नका ना, तर तुम्हाला पण आता माराय कमी करायची नाही.
अरे पण अरे अख्खं गाव बघू राहिलं, भांडू नका तुम्ही, ऐका माझं.
मी
अहो बघू त्या गावाला, ही पागल बाई इथं आली भांडायला.
मी पागल दिसते का तुम्हाला?
ए अरे अरे बाई थांब ना तू जरा. अरे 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 थांब ना, अरे थांब.
तुमचं ह्यांचं काय मध्ये? मला ते सांगा, तुम्ही मारायची काय गरज होती पण?
लयच भारी मोकळं केलं रे सुगंधानी.
काय सांगतो,
नादूच करू नको भो.
ती पायळी तुला सांगतो फटकन मोकळं करते.
हा ए काय झाले?
ए ए
ध्यानात आले. अरे तोय बायको त्या सुधांना वहिनीचे भांडणं चालले, जिंजा वाडावर चालली, भरोसाच नाही तोंड राहत तोंड.
झालं काय पण?
ओय कुठं?
अरे त्यांच्या घरी काय झालं आपल्याला नाही माहित भाऊ, पण लय दुखन चाललं.
चले श्याम्या.
अरे येडा बेडा झाला काय, जीव घ्यायची तिच्या आल्याची बाईक.
चला लवकर.
तुम्ही मला सांगू नका. आणि तुम्ही एकच सांगते तुम्हाला, तुम्हाला जर भांडणं करायचं एवढं जोर आहे ना, माझ्याबरोबर भांडणं करा ना.
ए बाई मला काय जोर नाही, तुला कळतं का?
हा मी आहे ना भांडणं करायला. तुम्ही मला तुम्ही आणायचं.
नुसती येऊन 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 जाऊन येऊन येऊन जाऊन नुसती सारखी हे करते नुसती.
कळतं का? अक्कल आहे का तुला? कशाला मारते तिला? हा?
अगं बाई ग, बघा मी यांच्यासाठी नवऱ्याला मला मारायला लागलाय ग. सुगंधाताईसाठी आमचंच मांजर खोट.
काय
मी बघा सुगंधाताईला मारते, नवरा मला मारतोय. म्हणजे त्यांची माया आहे तुम्हाला, माझी माया नाही कसलीच.
अरे गप्प बस ना येड्या डोक्याचे, कशाला एवढं ती लोक बघत येत.
आ? बरोबर आहे हो, तुमचं माझ्यावर जीवच नाही, हेच जास्त तुमच्या जीवाचे आहेत ना.
अगं बाई, विनाकारण काय तोंड वाजवी ती? कधी मारलं मी तुझ्या नवऱ्याला ते तर सांग पहिले. आल्यागत भांडायला लागली.
अहो कधी म्हणता, अहो माझ्या नवऱ्याला तुम्ही पाक खाली पाडून चिखलावणी तुडवल्यासारखं तुडवत होता की, आ माझा नवरा वरडत होता मरणाचा. आणि काय हो, कधी मी तुमच्या पाठीवर पाय दिला का? आणि ह्यांना कस काय एवढा अधिकार दिला? चार चापट्या मारल्याशिवाय कधी मारलं का तुम्हाला जास्त मी?
हे बाई, रिकामा काय तांडव लावला का माझ्या दारामध्ये? मी कधी मारलं तुझ्या नवऱ्याला? आणि तुला कोणी सांगितलं हे?
कसलं धडधडीत खोटं बोलतात. अहो डिग्याने स्वतः डोळ्याने बघितलं तुम्ही माझ्या नवऱ्याला मारताना, विचारा डिग्याला.
अरे ठीक आहे, मी मारत होते का चालू भाऊजींना?
काय सध्या मारीत नव्हते तुम्ही, पाठर पाय दिला ना असे.
असं मुस्काड फोडू का तुझं?
अरे
अरे त्यांच्या पाठीची शिर भरली तरी माझ्या पायाने ते उतरवित होते, त्यांना काय मारत होते का डुचक्या?
हा,
मला काय माहित आता, वहिनीला बोला होते ना नीट तरी.
अगं बया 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 बया, मी सकाळी तुम्हाला प्रेमापोटी विचारलं की मी तुमची शिर काढते, तर माझी गोड लागली नाही शिर, इथे येऊन तुम्ही पाय तुडवत बसला का? माझ्या पायाने गुण येत नव्हता का? ह्यांच्याच पायाने गुण येतोय होय? ह्यांचाच पाय चांगला आहे का माझा नाही का?
अरे अरे यार, पण डोक्याची ती पायाळू पायाळू पायातून आलती.
हा मग मी पण डोक्याळू आहे, मी पण अशा ठुसण्या देऊन केला असतं ना तुम्हाला नीट. हा
आल्या तुझी बायको खरंच ना जन्म झाला झाला डोक्यात पडेल.
खरंच.
हो शामराव, तुम्ही गप्प बसा, तुम्ही मध्ये पडूच नका.
काय मध्ये पडू नका, इथं आबाचे काय हाल चालले दिसतंय का तुम्हाला?
कशाला या म्हातारपणात लोकांची भांडणं सोडवायला? हा
अगं ए बाई,
अरे चल घरी, नको मला मार करू.
तुम्ही गप्प बसा, तुम्ही तर सगळ्या कुटाणा केल्यात.
हा बघ फाटकत टाकीन, चल.
हे घ्या
तुम्ही
जालू भाऊजी हिला घरी
घरी
मला काय फटका देताय हो?
घेऊन जा.
मला तुम्हाला तर बघा आता घरी गेला होते असा तुडवते ना, माझ्या
घेऊन.
हा.
चपल्या घेऊ द्या तुम्हाला, चपलीने थांबते.
हो शामराव, तुम्हाला काही कळतं का नाही हो? कशाला सांगत फिरता हो याला त्याला का मी पाय आणि मला शिर उतरवता ती? परत जर गावातून कुणाला जर पाठवलं ना मग सांगते तुम्हाला.
आता हाय तू पायाळू म्हणून सांगतोय मी, तू बरं गुण येतो तो हा.
अहो पण ते त्या लायकीची का ती जालू भाऊजीची बायको कसले तांडव करत होती. जा तुम्ही इथून घरी.
हो चला आबा.
लईच मोठी एक्सप्रेस होती. आयो, शिर आखडली माझी.
काय झालं?
तिकडून धरा ना, मी उभं करू लागते ना.
शिराखडी एवढी दे ना चोळून.
अरे शिर आखडली सुगंध माझी. दे ना चोळून, चोळून दे ना.
हा चोळून देऊ?
हा.
उचला आणि गपचूप दवाखान्यात घेऊन जा. म्हणे चोळून दे, म्हणजे मी आता खाते मार. त्या बायानेच मला मारला असता आता.
अरे या दोन्ही बायांनी मला मारलं, माझी शिर भरली तर आता मग ती बी चोळा ना. आणि मग ती जा उचला ना डॉक्टर कडं. आता काय सामान आहे काय मी उचलायला?
आहे दे ना चोळून तेवढी, आई पायाळू म्हणून म्हटलंय.
जाता का तुम्ही घेऊन? नाही, तुमची शिर पॅक करते आता.
बरं, चल रे भाऊ श्यामा, श्यामा चल बाबा चल.
भडगेल डोक्याचे.